कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी येत्या जून जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत तुळजापूरात दाखल होणार आहे कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर उमरगा लोहारा या तालुक्यांना दोन पूर्णांक चोवीस दशलक्ष टीएमसी पाणी देण्याच्या योजनेचं काम सुरू आहे आतापर्यंत सत्तर टक्के काम पूर्ण झालं असून मेपर्यंत उर्वरित काम पूर्ण होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे दहा हजार आठशे बासष्ट क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष प्रयत्नातून या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून त्यामुळे कामाला गतीही मिळाली आहे याबाबत पाठबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे यांनी अधिक माहिती दिली अंतर्गत उपसा सिंचन योजना क्रमांक हा पहिलं इनिशियल काम आहे म्हणजे सुरुवातीचं बागेचं काम आहे इथे घाटणी बॅरेज आहे जिथे आपण पाणी सीना नदीचं सीना नदी हे सिना कोळेगाव धरणाच्या जवळपास बावन्न किलोमीटर खाली हे घाटणे बॅरेज आहे इथं पंप पंपग्रह तयार केलं जाणार आहे इथं चार पंप दोन हजार चौऱ्याऐंशी एचपीचे चार पंपद्वारे आपण इथं दोन पॉईंट चोवीस टी एम सी पाणी इथून लिफ्ट करणार आहोत यापुढे पाच टप्पे आहेत पाच पंपग्रह आहेत त्या पाच पंपग्रहानंतर नंतर रामधारा साठवून आला तिथं पाणी पोहचवलं या प्रकल्पामुळे धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना शाश्वत आणि आर्थिक पाठबळ मिळेल असा विश्वास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला जून जुलैमध्ये पाऊस पडला की आपण पाणी लिफ्ट करून आता ज्या ठिकाणी आपण आहोत इथलं पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरला पहिलं नेणार आहोत तुळजापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ते पाणी डिस्ट्रीब्यूट केलं जाणार आहे त्रेसष्ट किलोमीटर इथून रामदारापर्यंतचं अंतर आहे साधारण वर्षभरामध्ये आपल्याला परवानगी जी आहे ते दोन पॉईंट चोवीस टी एम सी पाणी इथून लिफ्ट करण्याची आहे पंचाहत्तर दिवस पाणी आपण इथं लिफ्ट करू आपल्या धाराशिव जिल्ह्यासाठी एकदम गेम चेंजर प्रकल्प हा होताच आणि ते पाणी आल्यानंतर तर प्रचंड प्रमाणामध्ये शाश्वत बागायती क्षेत्र वाढणार आहे आपल्या भागातल्या लाखो शेतकऱ्यांना शाश्वत आर्थिक मजबूती आणि पाठबळ मिळणार आहे